शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्य सरकारच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे तीन निर्णय झालेले आहेत. आता पैसे देखील वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. सर्व बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहावं. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज पीक विमा, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेच्या बातम्या तुम्हाला पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. तर आता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून अपडेट कळेल. सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांचा दसरा आणि दिवाळी होणार गोड. राज्यातील 49 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात एका क्लिकवरून टाकले 2398 कोटींचे अनुदान. पहिल्या टप्प्यात बीड जिल्ह्यातील 4.25 लाख शेतकऱ्यांना 160 कोटींचे देखील वाटप. राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत आहे व पीक विमा जिल्हा यादी देखील आलेली आहे. मोठी बातमी, सोयाबीन व कापूस नंतर आता भात पिकाचे देखील नुकसान झाले तर मदत मिळणार. आता सध्या स्थितीला सोयाबीन व कापूस पिकाला मदत मिळत आहे. त्यातले त्यात आता अशाच प्रकारे राज्यामध्ये भात पिकाचे नुकसान जर झाले तर आता भात उत्पादक शेतकऱ्यांना देखील मदत मिळणार आहे. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना खुशखबर देणारीच बातमी आहे. आता पीक विम्यासाठी 1927 कोटी रुपये अखेर झाले मंजूर. ती जिल्हा यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. व्हिडिओच्या पुढे आपण ती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याबाबत देखील अपडेट लवकरच देऊ. सध्या स्थितीला आता 1927 कोटींचे वाटप राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच होणार. आता 1.5 लाखांवर शेतकरी कापूस सोयाबीन अर्थसहाय्यापासून वंचित राहण्याची शक्यता. राज्य शासनाने कापूस व सोयाबीन उत्पादकांना जाहीर केलेल्या अर्थसहाय्य योजनेअंतर्गत हिंगोलीतील 2,40,020 शेतकऱ्यांचे KYC पूर्ण झाले होते. मात्र काहींचे अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये आता येण्यास अडथळा देखील पाहायला मिळू शकतो. सध्या स्थितीला संख्या जर पाहायला गेले तर 1.5 लाखांवर शेतकरी संख्या आहे. आता 1.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात येणार नाही. मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यास प्रारंभ. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. राज्यातील महिलांना दिलासा देणारी बातमी आहे. राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय झालेला असून मोठ्या प्रमाणामध्ये मदत वाटप सुरू झालेले आहे. आपण 2 दिवसापूर्वी आधीच अपडेट दिले की लवकरच महिलांच्या खात्यात आता रक्कम येणार आहे. त्याच प्रकारे पाहू शकता, आता मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील महिलांच्या खात्यावर मदत वाटप. सर्वात मोठी बातमी, कापसाला 15,000 रुपये दर तसेच विमा परतावा मिळावा अशी मागणी सध्या स्थितीला होत चाललेली आहे. विविध मागण्यांचे निवेदन प्रसार माध्यमांसमोर सादर करण्यात आले. या निवेदनात शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका देखील मांडलेली होती. यामध्ये कापसाला 15,000 रुपयांचा दर तसेच प्रलंबित विमा परतावे मिळावेत अशी मागणी देखील आता त्यांच्याकडून होत चालली आहे.
शेतकरी मित्रांनो, प्रलंबित नुकसान भरपाईमध्ये आता मोठे जिल्हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सर्वात मोठे क्षेत्र असणारा जिल्हा देखील यामध्ये आता समाविष्ट झालेला आहे. आता आपण जिल्हा यादी देखील पाहणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंट करून अजून कळवला नसेल तर कमेंट करून कळवा. सध्या स्थितीला प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम वाटप होणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील 656 कोटी रुपयांची रक्कम जी आहे ती मागच्या वेळेस जाहीर केलेली होती, ती वाटप झाली नव्हती, तर आता ती रक्कम भेटणार आहे. तसेच पुढील जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यासाठी 470 कोटी रुपयांचा निधी आहे. लवकरच ही देखील रक्कम शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्हा आहे अहिल्यादेवीनगर. अहिल्यादेवीनगर जिल्ह्यामध्ये 713 कोटी रुपये वाटप होणार आहे. अजून बरेचसे जिल्हे आहेत, ते देखील यादी आपण पुढे पाहणार आहोत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर नाशिक तसेच जळगाव, अहिल्यादेवीनगर या जिल्ह्यांसाठी मोठ्या प्रमाणात रक्कम आहे, तर सर्वाधिक रक्कम अहिल्यादेवी नगर जिल्ह्यासाठी पाहायला मिळत आहे. तब्बल 713 कोटी रुपयांची ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अजूनही ठेंगाच. आचारसंहिता लागण्यास उरले फक्त 10 दिवस, अद्याप सरकारला अहवालच गेला नाही. ऑगस्टमधील अतिवृष्टीने सांगली, नाशिकला अनुदान दिले, बीडला मात्र वाऱ्यावर सोडले, अशी स्थिती पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा ठेंगाच आपल्याला देखील पाहायला मिळत आहे. मोठी बातमी आहे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी. आता 2 हप्ते देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतात. आता काय बातमी आहे व निर्णय आता बैठकीमध्ये काय झालेला आहे ते पाहूयात. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम येणार आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रातील सध्या स्थितीला जिल्ह्यामध्ये आता 18व्या हप्त्याचे देखील वितरण करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती 5 ऑक्टोबर रोजी 2000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. पण त्याचसोबत आता राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता देखील वितरण ही आता होणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ही राज्य सरकारची नमो शेतकरी योजना पाहायला मिळत आहे. नरेंद्र मोदींच्या हस्ते वाशिम जिल्ह्यात आता करण्यात येणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला कृषी विभागाच्या सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळू शकतो, कारण की आता अनुदान देखील भेटलेले आहे. त्यातले त्यात लवकरच 5 ऑक्टोबरला देखील नमो शेतकरी योजनेचा हप्ता. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दराबाबत महत्त्वाची बातमी आहे. जास्तीत जास्त 4200 रुपयांचा दर कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये मिळत आहे व शेतकरी मित्रांनो, सरासरी दर हा 3350 रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे व कमीत कमी दर 2500 रुपयांपर्यंत आहे. आवकेचा विचार केला तर 8185 क्विंटलपर्यंत पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळत आहे. दरामध्ये थोडीशी घसरण दिसून आली.
अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार. आता नमोचे अपडेट तर आपण पाहिलेलीच आहे, त्यातली त्यात आता PM किसानचा देखील लवकरच मिळणार 18वा हप्ता. आता अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार आहे. PM किसानचा 18वा हप्ता आता येत्या काही दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. सध्या स्थितीला रक्कम पाहायला गेली तर 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 कोटी येणार आहेत. मोदी स्वतः महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता 5 ऑक्टोबरला ही मदत शेतकऱ्यांना मिळणार. शेतकरी मित्रांनो, eKYC न करणारे शेतकरी अनुदानापासून आता पुन्हा मुकणार. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देता येणार नाही अर्थसहाय्य. तात्काळ KYC करण्याचे देखील आव्हान दिले. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आपण वारंवार मागच्या दिवशी देखील सांगत होतो की eKYC करा, जेणेकरून तुम्हाला अनुदानाचा लाभ मिळेल. मात्र तरी काही शेतकरी राहिलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, eKYC तात्काळ करून घ्या, जेणेकरून मदतीचा लाभ तुम्हाला मिळेल. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. फळपिकांच्या नुकसानीपोटी आता 814 कोटी वाटपाचा सरकारचा निर्णय. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळतच चाललेला आहे, कारण की एक निर्णय झाला की लगेच दुसरा देखील निर्णय होत चाललेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. सरकारकडून अनुदान देखील वाटप झाले त्वरित. आता सध्या स्थितीला लवकरच आता दिवाळी देखील गोड होईल अशी बातमी पाहायला मिळत आहे. म्हणजेच 814 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना वर्ग केली जाणार आहे. ही रक्कम नुकसानीपोटी शेतकऱ्यांच्या खात्यात. नवीन मका सुरू होताच भाव 1,500वर, 2 आठवड्यापूर्वी होती 2,500 रुपये क्विंटल. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. सध्या स्थितीला राज्यातील मकाची वेगळी स्थिती पाहायला मिळत आहे. नवीन मका सुरू होताच भाव 1,500वर आपल्याला पाहायला मिळत आहे व 2 आठवड्यापूर्वीचा विचार केला तर 2,500 रुपये क्विंटलपर्यंत भाव पाहायला मिळत होता. मात्र आता शेतकरी वर्गात नाराजी. शेतकरी मित्रांनो, आता उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. तुमचा देखील जिल्हा आता यामध्ये पाहायला मिळू शकतो. ही बातमी शेवटपर्यंत पाहावं. सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की व्हिडिओ आला की तुम्हाला रोज सकाळी 7 वाजता अपडेट मिळत जाईल. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर प्रलंबित नुकसान भरपाई ही लवकरच शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. तर पुढील जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यासाठी 2.66 कोटी रुपयांची मदत आहे. तर सातारा जिल्ह्यासाठी 27.73 कोटी रुपयांची मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अजून पुढील जिल्हा आहे विदर्भातील चंद्रपूर, 58.90 कोटी असे मिळून 1927 कोटी प्रलंबित होते. तर ही रक्कम काल म्हणजेच आता सध्या स्थितीला जाहीर केलेली असून आता सरकार लवकरच वाटप करणार आहे. ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने जमा करण्याची कारवाई करण्यात येत असल्याची माहिती देखील आता प्राप्त होत आहे.
मोठी बातमी आहे. 2 दिवसापूर्वी 5,500ला विकणारा कांदा चक्क 4,500वर पोहोचला. आवक वाढल्याने सध्या स्थितीला दर कोसळत चाललेले आहेत. पांढऱ्या कांद्याचे दर 3,500च्या खालीच पाहायला मिळत आहेत. 50% नवीन माल देखील पाहायला मिळत आहे. 2 दिवसापूर्वी 5,500ला विकणारा कांदा आता पुन्हा एकदा 4,500वर येऊन ठेपलेला आहे. म्हणजे दरामध्ये पुन्हा एकदा मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला दर हे 45 रुपये किलो असे आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा वाढ होते का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, शेतीची कामे तात्काळ करून घ्यावी, कारण की हा पाऊस भाग बदलत जोरदार पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यातील दक्षिणेकडील व पश्चिमेकडील भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील दक्षिणेकडील भागात आज देखील मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. विदर्भातील बऱ्याच भागात आज देखील पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. उत्तर महाराष्ट्रात देखील हजेरी लागण्याचा अंदाज आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करू शकता. नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. धन्यवाद.